नागपूरच्या मानकापूर परिसरामध्ये आंबेडकर सोसायटीजवळ अनेक घरांमध्ये शिरलं नाल्याचं पाणी. रात्री अचानक घरात पाणी शिरल्यानं लोकांची तारांबळ. नागपूरच्या विमानतळ परिसरातील हेडगेवार चौकात 2 फुटांपर्यंत पाणी. विमानतळाच्या आत आणि बाहेर जाणाऱ्या वाहनांना फटका. काल रात्री झालेल्या पावसाचा परिणाम. मुसळधार पावसानं चंद्रपूरच्या गोसेखुर्द धरणाचे 33 दरवाजे उघडले. वैनगंगा नदीच्या काठावर असलेल्या पिंपळगाव भोसले गावामध्ये शिरलं पाणी. पर्यायी मार्गही वाहून गेल्यानं नागरिकांची गैरसोय. नागपूर जिल्ह्यातील सर्व सरकारी आणि खासगी शाळा, कोचिंग क्लासेसला आज सुट्टी जाहीर. पावसामुळे नागपूर प्रशासनाचा निर्णय. गोसेखुर्दच्या पाण्यानं गडचिरोली जिल्ह्याला पुराचा तडाखा. गडचिरोली ते नागपूर आणि गडचिरोली ते चामोर्शी या 2 राष्ट्रीय महामार्ग वाहतुकीसाठी बंद. त्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा. गोंदिया जिल्ह्यात मुसळधार पावसानं 2 घरांचं पूर्णतः नुकसान तर 10 ते 15 घरांचं अंशतः नुकसान झाले. पावसानं तिरोडा तालुक्यातील पांझरा गावात कुक्कुटपालनाचं शेड पडल्यानं मोठं आर्थिक नुकसान. मुंबई कलकत्ता राष्ट्रीय महामार्गावरील मासुलकासा घाट परिसरातील पुलावर मोठं भगदाड. उड्डाणपुलावरील सुरक्षा भिंत देखील खचली. 6 महिन्यांपूर्वी पुलाचं बांधकाम पूर्ण, कामाच्या गुणवत्तेवर आता प्रश्नचिन्ह. गोंदिया जिल्ह्यात मागील 3 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे सर्वत्र पूर परिस्थिती निर्माण. तिरोडा तालुक्यातील लोधीटोला गावातील शेकडो हेक्टर शेतजमीन पाण्याखाली. नागपूर जिल्ह्यासाठी आज पावसाचा रेड अलर्ट जारी. मध्यरात्री पडलेल्या पावसामुळे नागपुरातील रामनगर परिसरात अनेक रस्ते जलमय. मुसळधार पावसानं नागपुरातील अनेक रस्ते जलमय. बाजीप्रभू परिसरातील रस्त्याला अक्षरशः नदीचं स्वरूप. नाल्यांची चांगल्या प्रकारे साफसफाई न झाल्याचा परिणाम.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.